भारवित विसरले, हरीने हरले माझे चित्त, हरीने हरले माझे चित्त.
भारवित विसरले, भारवित विसरले, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
गवळणीचं सुद्धा चित्त हरपून गेलं होतं. जशा प्रकारे आजच्या गवळणीचं हरपते. जसं टीव्हीवर गाणं वाजलं, सुटला बाई पदर माझा नव्हते भानात, सुटला बाई पदर माझा नव्हते भानात, अन अंबाबाईचं वारं आलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं आलं माझ्या अंगात. का? अंबाबाईचं वारं आलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं शिरलं माझ्या अंगात. शिरलं का? सुटला बाई पदर मी नव्हते भानात, गणगण गणगण गणात होते आले मनात. अशा प्रकारे जी अवस्था होती ती आपल्या गवळणीची झालेली होती. भान सगळी विसरून गेलेली होती. कृष्ण दिसला की कृष्णाकडे एकसारखीच पाहत होती. हे सगळं काही गोकुळामध्ये घडत होतं आणि कृष्णाच्या खोड्या त्याच्या घरी जात होत्या. एक जी बाई होती, म्हणजे जी एक गवळण होती, ती गवळणीची वेणी आणि तिच्या पतीची दाढी एकाला एक बांधून कृष्णाने दिली होती. एवढंच काय, तर एक गवळण थोडी बोबडी होती आणि ती म्हणते, यशोदे, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते. गवळण बोबडी होती आणि ती म्हणते, जात होते यमुना पानिया, वाटेत भेटला सावला. डोईवर टोपी मयूर पुछाची, खांद्यावरी कांबला. तेने माझी केली तवाली, मग मी तिथून पलाली. अन पलता पलता घसरून पडली. दादा, पडता पलता पलता घसरून पडली, डोईची घागर फुटली.
काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते, काय सांगू तुते
बाई, काय सांगू तुते.